मित्रांनो नमस्कार. तर आज मी बनवणार आहे स्पेशल गावठी चिकन. त्यासाठी लागणारी रेसिपी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन कांदे, दोन छोटे टमाटे, तीन मिरच्या, अद्रक लसूण पेस्ट आणि छान असा गरम मसाला. तर सर्वप्रथम आपल्याला गॅस पेटवायचा आहे व त्यावर कुकर ठेवून त्यामध्ये मस्त अशा
चार.
दोन पळ्या, छोट्या दोन पळ्या तुम्हाला लागेल असं तेल टाकून घ्यायचं आहे व ते थोडंसं छान असं गरम होऊन द्यायचं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम कांदा टाकून घ्या. थोडासा घ्या आणि नंतर त्यामध्ये ज्या मिरच्या आपण कट केलेल्या आहेत त्या टाका. ते थोडंसं भाजून घ्या.
भाजून
थोडंसं लालसर झालं की त्यामध्ये थोडंसं हळद टाकून घ्या.
आणि
हळद टाकल्याच्या नंतर ते थोडंसं मिक्स करून घ्या. एक पाच सेकंद ते मिक्स करून घ्या. त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्या व ती तुम्हाला पाहिजे तेवढी घ्या आणि नंतर ती छान अशी मस्त मिक्स करून घ्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्या. छान असं थोडंसं मिक्स करून घ्या.
अगदी.
नंतर झाकण झाकून एक पंधरा मिनटं झाकून घ्या. पंधरा मिनटाने आता अशा आपण तऱ्हेने उघडून बघणार आहोत आपलं मस्त असं चिकन, गावठी चिकन. हे तुम्ही पाहू शकता कसं मस्त असे आपण वाफेवर शिजवलेलं आहे सुक्कं गावठी चिकन. ते आता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तर हे झालं आपलं स्पेशल गावठी वाफेवरचं चिकन. त्यावर वरून मस्त अशी कोथिंबीर टाकून पाहू शकता ते किती छान आणि हे बघा, फक्त वाफेवर आपण शिजवलेलं आहे. तर अशा तऱ्हेने तयार झालंय स्पेशल आणि छान गावठी चिकन, सातारी अमर गावठी चिकन.